नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
मस्ती करायची नाही, परत सांगतो. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला सांग शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ए, सगळं ताब्यात घ्या. मस्ती मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
एक पोलीस अधिकारी शेतकरी बांधवांना शिवीगाळ करत आहे, धक्काबुक्की करत आहे. या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. हिंजवडी परिसरात घडलेल्या घटनेचा अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने निषेध नोंदविण्यात आलाय. हिंजवडी परिसरात गेल्या गुरुवारी काही शेतकरी बांधव, पीएमआरडीचे अधिकारी आणि स्थानिक नागरिक तसेच राष्ट्रवादी पक्षाचे आमदार शंकर मांडेकर हे या परिसरातील अतिक्रमणाबाबत चर्चा करत असताना हिंजवडीतील पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत शिवीगाळ करून शेतकरी बांधवांना धक्काबुक्की केली. या विरोधात अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. तसेच सदर पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच संबंधित घटनेतील दोषींवर कारवाई न झाल्यास अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे आयोजित पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेत संघटनेचे मनोज अण्णा मोरे, मच्छिंद्र चिंचोळे, अक्षय बोडके, प्रशांत फड, सचिन लिमकर व अन्यायग्रस्त शेतकरी बांधव उपस्थित होते.
हिंजवडी पांडवनगर भागातील शेतकऱ्यांना अ, चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करून अपमानित करणारे पोलीस अधिकारी जे कोणी असतील त्यांना तात्काळ निलंबित करावं असं गृहमंत्र्याकडे आमच्या अ, पुणे या भागातील छावा संघटना असेल, त्या ठिकाणचे शेतकरी असतील, यांनी मागणी केलेली आहे. तात्काळ या प्रकरणाची चौकशी करून अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत आ- वक्तव्य करण्यात आलेले आहेत, याचा आम्ही निषेध करतो आणि गृहमंत्री साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून तात्काळ कारवाई करावी.
काल विकासाच्या नावाखाली हिंजवडी मान मारुंजी विभागात जो गोंधळ, सावळा गोंधळ चालू आहे, त्याच्या निषेधार्थ आज छावा संघटना आवाज उठवायला इथे जमली आहे. या सावळ्या गोंधळामध्ये पोलीस प्रशासनाकडून जे खालच्या थराची एकदम घाणेरड्या प्रकारची शिवीदायक भाषा जी वापरली, त्याचा प्रथम छावा संघटना जाहीरपणे निषेध करते आणि अशी भाषा वापरणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यास तात्काळ निलंबन करावे ही मागणी गृहमंत्र्याकडे करणार आहे. आणि याच्यासाठी आमचं एक शिष्टमंडळ दोनच दिवसात छावा संघटनेकडून गृहमंत्र्याची वेळ मागितली आहे, त्यांनी होकारही दिला आहे आणि त्या पद्धतीने त्यांना भेटणारी आहे.
हा जरी विषय तात्पुरता असला तरी रस्त्याची साफसफाई हे कुणाच्या फायद्यासाठी का आणि कशासाठी चालू आहे याच्याकडे छावा संघटना जाणीवपूर्वक लक्ष देत आहे. कुणाच्या स्वागतासाठी ते रस्ते मोठे केले जातात, कुणाचं लँड कलेक्शन कुठं चालू आहे, कुणाच्या बिल्डिंगच्या स्कीम लॉन्च होणार आहेत, कुठल्याच्या स्कीमला भाव यावा म्हणून हे रस्त्याची डागडुजी चालू आहे, त्याच्यामध्ये खरंच हिंजवडीकराच्या फायद्यासाठी केली आहे, हेही आम्ही याच्यातून एक शोधमोहीम राबवून हाही लवकरच आम्ही याच्यातून एक निष्कर्ष काढणार आहोत. त्याबरोबरच हिंजवडीच्या ग्रामस्थांच्या मानच्या ग्रामस्था, विशेषतः मान ग्रामस्थांचा जो मानसिक छळ चालू आहे त्या छळामध्ये त्यांच्यावर असलेले एमआयडीसीचे शिक्के असतील, शेती नाविकास झोनचे शिक्के असतील, जमीन दाबण्याचा प्रयत्न असेल, जमीन लाटण्याचा प्रयत्न आहे, हे कोण का आणि कशासाठी करतंय आणि त्यांच्या हक्काची मोबदला न देत देत नाही, या गोष्टीसाठी आम्ही ही त्या ग्रामस्थांसोबत खंबीरपणे उभा राहून एक सक्रिय आंदोलन उभा करण्याच्या तयारीत आहोत.
आंदोलनाची दिशा काय असेल तुमची?
आंदोलनाची दिशा आज ग्रामस्थांशी बैठक घेऊन याच्या पुढे असेल. प्रथमतः पीएमआरडी आयुक्त आणि मुख्यमंत्री यांची भेट घेऊन आदरणीय पालकदादांनाही आम्ही वेळ मागू, या तिघांची भेट घेऊन हे का कशासाठी आणि शेतकऱ्यांचा मोबदल्यासाठी तुम्ही काय करतात, रस्ते घेण्यासाठी किंवा रस्ते देण्यासाठी, रस्तीचं जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी एकाही शेतकऱ्याचा विरोध नाही, मात्र त्यांना आता सध्या कुठल्याही प्रकारचं प्रॉपर एका लिहून अधिकृतपणे मोबदला सांगण्यात येत नाही, त्याच्यामुळे शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.